धुळे न्याहळोद येथील ज्येष्ठ पत्रकार हंसराज वाघ यांना प्रेरणादायी राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मान. धुळे तालुक्यातील न्याहळोद येथील ज्येष्ठ पत्रकार हंसराज वाघ यांना नांदेड येथील आयोजित कार्यक्रमात प्रेरणादायी राज्यस्तरीय 2025 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यानिमित्त त्यांचे पत्रकार क्षेत्रात व न्याहळोद गावात कौतुक करण्यात येत आहे. माणूस हा त्याच्या कार्याने, त्याच्या कर्तृत्वाने ओळखला जात असतो. समाजात अशी काही लोक आहेत ते आपल्या प्रतिष्ठेसाठी आपली आगळीवेगळी ओळख निर्माण करत असतात. मात्र पत्रकार हा चौथा स्तंभ असल्याने तो आपली ओळख नसून समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याचे काम करीत असतो. ऊन, वारा, पाऊस या तिन्ही ऋतूंना फाटा देत शहरासह गावपाड्यांमध्ये जाऊन सर्वसामान्यांची व्यथा जाणून घेऊन ते शासनाकडे मांडत असतो. अशा या गोष्टीला ज्येष्ठ पत्रकार हंसराज वाघ हे देखील अपवाद नाही. हंसराज वाघ यांनी परिस्थितीला सामोरे जात फोटोग्राफर या व्यवसायात पदार्पण करून त्यांनी सुरुवातीला आपली आगळीवेगळी ओळख निर्माण केली होती. याच पार्श्वभूमीवर त्यांनी गेल्या 15 ते 16 वर्षांपासून माता हिंगलाज न्यूज चॅनल धुळे येथे प्रतिनिधी म्हणून आपली भूमिका निभावली. या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावली असल्यामुळे त्यांना पत्रकार क्षेत्रात एक नवी पावती म्हणजे ओळख निर्माण झाली. या जोरावर त्यांची राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघात राज्य संकटात म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या या उत्कृष्ट कार्याची दखल घेत मातोश्री लक्ष्मीबाई ठाकूर बहुउद्देशीय संस्था नांदेडतर्फे आयोजित केलेल्या कार्यक्रमात त्यांना प्रेरणादायी राज्यस्तरीय 2025 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आयोजित कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन देखील गौरविण्यात आले आहे.